फातोर्ड्याच्या मुंगूल भागात झालेल्या गुंडांच्या हल्ल्यामुळं police यंत्रणेची लक्तरं गुंडांनी वेशीवर टांगली आहेत असं म्हटल्यास गैर ठरणार नाही. बारा ऑगस्ट रोजी रात्री रफिक ताशान आणि युकेश सिंग बहादूर या तरुणांवर तलवारी कोयत्यानं जबरदस्त जीवघेणा हल्ला करण्यात आला. या प्रकरणात आठ जणांना अटक करण्यात आली आहे. त्यांची प्राथमिक चौकशी करताना हल्ल्यामागे तब्बल चार टोळ्यांचा हात असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. दोन वर्षांपूर्वी केलेल्या मारहाणीचा राग मनात धरून हा हल्ला झाल्याचा प्राथमिक कयास पोलिसांनी वर्तवलाय. त्यामुळं दोन वर्षांपूर्वी नेमकं काय झालं होतं आणि त्या प्रकरणात कोणाकोणाला अटक झाली होती, पाहूया विशेष रिपोर्ट. तारीख सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार बावीस, स्थळ मडगाव जवळील कोलवा सर्कल, वेळ मध्यरात्रीची. विजय कुलाल नावाच्या एका कुख्यात गुंडाला सहा गुंडांनी घेरलं, त्याला नग्न केलं आणि लाथाबुक्क्या दगडानं जबर मारहाण केली. त्या पुढचं धाडस म्हणजे त्यांनी या घटनेचा व्हिडिओ तयार करून एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी सोशल मीडियावर टाकून लोकांमध्ये दहशत निर्माण केली होती आणि गोव्याच्या पोलिसांना अजिबात घाबरत नसल्याचं आपल्या कृतीतून दाखवून दिलं होतं. त्या प्रकरणात रायमध्ये राहणाऱ्या जोसेफ सिक्वेरा आणि वॉल्टर फर्नांडिस यांच्याबरोबर कासावलीचा सायमन साल्ढाणा, दवर्लीचा अफजल शेख, सेरावलीचा रोहन अहमद आणि वास्कोचा कृष्णा लोहार या सहा जणांना अटक करण्यात आली होती. कालांतरानं त्यांची जामिनावर सुटका झाली होती. याच वॉल्टरला धडा शिकवण्यासाठी बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री मुंगूल गावाजवळ एका कारवर बंदूक, तलवारी, कोयते आणि दांडक्याने हल्ला चढवण्यात आला असा प्राथमिक संशय व्यक्त केला जातोय. या कारमध्ये वॉल्टर असावा असा संशय व्यक्त करत हा हल्ला झाला. या कारमध्ये वॉल्टर नव्हता, मात्र रफिक ताशान आणि युकेश हे दोन तरुण होते. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर गोमेकॉत उपचार सुरू आहेत. याच प्रकरणी रसूल शेख, शाहरुख शेख, विल्सन कार्व्हालो, मुहम्मद अली, वासू कुमार, सूरज माजी, गौरांग कोरगावकर आणि मलिक शेख यांना फातोर्डा पोलिसांनी अटक केली आहे. तर अक्षय तलवार आणि राहुल तलवार यांचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.